श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हं.
नमस्कार, मी किशोर महारू पवार. माझं गाव मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हं.
मी एकोणावीसशे सत्त्याऐंशीपासून श्री स्वामी समर्थ महाराज यांचा भक्त आहे. माझ्या गावामध्ये अतिशय सुंदर असं श्री स्वामी समर्थ यांचं मंदिर आहे.
हं.
त्यांच्या सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतच्या सर्व आरती वगैरे, आराधना वगैरे त्यासाठी आम्ही नेहमी जायचो, आनंदाने जायचो आणि त्यांचा खूप चांगला असा अनुभव मला आलेला आहे.
हं. हं.
लहान पाचवीपासून असल्यामुळे त्यावेळी एक मनात कुठलीही भावना नसतानाही स्वामी समर्थांची सेवा केलेली आहे. मला गावी सकाळी उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा ह्या औदुंबराला मी नेहमी मारलेल्या आहेत, नेहमी मारलेल्या आहेत.
हो. अच्छा. हं.
आणि माझा डी एडचा अनुभव सांगतो की माझ्या सायकॉलॉजीच्या पेपरला ट्रेन बंद झाल्या होत्या, त्यामुळे तिथे पोहोचायला उशीर झाला आणि पेपरही नीट लिहिता आला नाही.
हं.
त्याचंच फ्रस्ट्रेशन म्हणून पुढचा जो समाजशास्त्राचा पेपर होता तोही असाच गेला.
हं.
पण तो लिहिताना मानसिकताच नव्हती लिहायची अशी. काहीही पेपर लिहिला होता, फक्त लिहिला होता, भरायचा म्हणून पेपर भरलेला होता. आणि मला माहिती होतं की आपण बरचसं चुकीचं लिहिलंय.
<chuckles> हं.
गावी गेल्यानंतर, परीक्षा झाल्यानंतर गावी गेल्यानंतर माझी नेहमीची सवय, आंघोळ झाल्यानंतर सकाळी फेऱ्या मारायच्या औदुंबराला.
हं.
तर मी त्या औदुंबराला फेऱ्या मारताना मनात नेहमी असंच म्हणायचो की मला फक्त पास कर, मला फक्त पास कर, कारण मला माहिती आहे की मी किती चुकीचं लिहिलंय, फक्त पेपर भरायचा म्हणूनच लिहिलेलं आहे.
<chuckles> हां.
तर त्याचा मला इतका छान अनुभव आला की मला इतर विषयांपेक्षा त्या विषयात मार्क जास्त निघाले आणि बाकीच्या विषयात <laughs> बाकीच्या विषयात मार्क कमी होते.
<laughs> किती स्वामींची कृपा. <laughs> हं.
मी ती कोणी काही म्हणो, पण माझं तर स्पष्ट मत आहे की ती खरंच स्वामींची कृपा आहे.
हां.
त्या कृपेने मी तो विषय म्हणजे पास झालो आणि त्याच्यानंतर लगेच एक निवड मंडळाची परीक्षा देऊन शिक्षक म्हणून लागलो.
अरे वाह!
त्यामुळे मी हा प्रसंग कोणी मला कितीही काही म्हटलं तरी मी अजिबात विसरणार नाही आणि ही शंभर टक्के स्वामींची कृपा आहे. त्यानंतर मी हेही कबूल करतो की मला नंतर एवढा वेळ मिळाला नाही त्या ठिकाणी जायला, पण मनातून इच्छा असते की स्वामी समर्थांच्या मा
हां. म्हणजे स्वामींना तुम्ही मानतात. त्यांचं मनातून त्यांची कायम आठवण करतच.
कायम आहे. आणि इवन म्हणजे माझ्या मनात कायम जप चालू असतो स्वामी समर्थांचा, आजही चालू असतो.
अरे वाह!
म्हणजे मी निघताना किंवा मी जिमला जरी जातो तरी तिथे जे
वाह! हं.
पाय
ट्रेडमिल.
हो, हो.
ट्रेडमिल करतो, तर त्याच्यात माझा तेवढा वेळ जप स्वामी समर्थांचा चालू असतो.
हां. वाह!
आजही भलेही मी तिथे जरी मंदिरात जात नसेल तरी माझ्या मनात त्यांचा जप नेहमी चालू असतो.
काय पाहिजे अजून? आणि हेच आणि स्वामींना कसं हेच हवंय, की आपण तुम्ही मला फक्त स्मरण करा, माझी काही फार सेवा करू नका.
हं.
कळलं का बाळा? आणि हेच तुला पण करायचंय. अजून काही वेगळं नाही. पण ह्याचं कुठे ना कुठे स्वामी त्याचं फळ आपल्याला देतात. हे मात्र अगदी निशंकपणे मी सांगते. कारण मला पण अशा स्वामींचे खूप अनुभव आलेले आहेत आणि तुम्ही आज योगायोगाने आले आणि इतकं छान सांगता, खूप बरं वाटलं मला.
आजही मनात माझं चालूच असतो. म्हणजे कुठेही जायचं म्हटलं, गाडीत बसा म्हणा, कुठे म्हणा, तर माझ्या मनात स्वामी समर्थांचा जप आपोआप येतो.
हो ना?
असं म्हणा तुम्ही की ते अंगवळणीच पडलेलं आहे.
हां, किती छान, किती छान.
अंगवळणीच पडलेलं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
म्हणजे तुम्ही आधीपासून सेवेत आहात का?
आधीपासून, लग्नाच्या आधीपासून.
अरे वाह!
हा.
आणि मग तू काही करतो बेटा थोडंफार की मांडतो फक्त?
हम्म.
मान्यता आहे.
हां. पण तू पण येशील मस्त सेवेत. कारण जेवढं तुम्ही लवकर याल, स्वामी कोणालाही सेवेत घेत नाही. स्वामी कोणालाही सेवे घेत सेवेत घेत नाही. हे फार मोठं मोठी गोष्ट आहे. त्यांना जी व्यक्ती योग्य वाटते त्यांनाच ते घेतात. त्याच्यासाठी फार मोठी पात्रता असायला हवी लागते आणि ती होऊन जाते प्रत्येक.
मी माळ्यावर चढत होते, अशी शिडी होती, एवढ्या उंचीवर माळा आहे आमचा आणि अशी लोखंडी शिडी.
हां, हां. हां.
एकटीच होते घरामध्ये, सासूबाई होत्या हॉलमध्ये बसलेल्या, कोणतरी येणार होतं म्हणून मी चला वरून ग्लास वगैरे काढू ज्यूस देण्यासाठी म्हणून ती चढले.
हां, हां. हं. हं. हां.
झालं असं की ती जोरात घसरली शिडी.
अय्या!
म्हणजे एवढ्या उंचीवरून मी इतकी जोरात पडले, त्या कंडिशनमध्ये काहीही होऊ शकलं असतं, खूप जास्त लागू शकलं असतं मला.
बापरे! हो. हो, हो.
माझा पाय तुटू शकला असता, मला कमरेला जोरात मार बसू शकला असता, मेंदूला मार बसू शकला असता.
बरं. हो. हो, हो.
काहीच झालं झालं नाही मला. फक्त मागच्या बाजूला, टाचेच्या मागच्या बाजूला जखम झाली, तिला फक्त टाके घालावे लागले, बस तेवढ्यावर आटोपलं.
हां. बघा, नाहीतर फ्रॅक्चर वगैरे झालं असतं तर काहीही
फ्रॅक्चर नाही.
काहीही आयुष्यभर मी म्हणजे बेडवर राहिली असते असं सुद्धा घडू शकलं असतं.
होईल. हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
पण एवढ्या उंचीवरून धाडकन पडणं ही सोपी गोष्ट नाही.
सोपी गोष्ट नाही आहे.
आणि लोखंडी शिडी ती कुठेही लागू शकली असती.
मग किती गोष्ट हो. खरंच स्वामींची
म्हणजे मी म्हणते मला देवानीच वाचवलं, तो मला बरोबर वाचवतो.
खरं आहे. स्वामींची कृपा अगाध आहे.
त्याच्याशी माझं भांडण पण होतं बरं का.
हो ना.
हा जेव्हा मला त्रास देतो ना, त्याच्याशी माझं तेव्हा भांडण पण होतं.
हां.
पण ते भांडण प्रेमाचं असतं.
<laughs> प्रेमाचं असतं.
मला माहिती तोच मला वाचवणार.
बरोबर आहे, बरोबर आहे. किती सुंदर. हे शिक्षक असे सांगू शकतात छान. <laughs>
आणि आता म्हणजे मला हे थोडंसं सांगायला हे वाटतं की स्वामी समर्थ
ए तिकडनं तू व्हिडिओ काढ आमचा. हां. पप्पांकडे माझ्याकडे.
स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये नंतर मला जाणं झालं नाही.
इथून उभं रे.
हां.
आता कसं असतं, त्यांचे थोडीशी जी सेवा करणारे जी माणसं जी आली ना, ती कसं तरी थोडीशी वेगळी भावना निर्माण झाली ना, त्याच्यामुळे मग मी थोडंसं पण मनातून माझं कायम चालू असतं की नाही, त्यांनी आपल्याला भरपूर दिलं आहे आणि मला जी नोकरी मिळाली आहे
असं पण फिरव बेटा. हं. हां, हां.
नाही को
स्वामींच्याच.
ते स्वामींच्या कृपेनेच म्हणायला काही हरकत.
हे कर.
खरं आहे, खरं.